आजचा दिवस माझ्यासाठी दररोजच्यापेक्षा खूप जास्त वेगळा होता, का ते सांगते. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर आज मी सकाळी उठले होते 5 वाजता आणि फ्रेश होऊन ब्रश वगैरे करेपर्यंत 5:30 झालेच होते. आणि मेन कारण होतं ते म्हणजे आजपासून माझा योगा क्लास चालू होणार होता, म्हणून मी 5 वाजता उठले होते. आणि कितीतरी महिन्यांपासून मी विचार करत होते की मी लवकर उठेल, लवकर उठून सर्व काही करेल, मेडिटेशन, योगा असं सर्व काही, पण ते माझ्याच्याने शक्यच होत नव्हतं. बट फायनली आता योगा क्लास चालू झालाय, त्यामुळे मी लवकर उठले. आणि हा योगा क्लास असणार आहे 21 दिवस, त्यामुळे मला 21 दिवस हा रुटीन फॉलो करून सवय देखील होईल. तर मग मी माझं डिटॉक्स वॉटर घेतलं आणि योगा मॅट वगैरे अंथरून घेतली. आणि बघा इकडे योगा झाल्यानंतर सूर्य उगवला होता, एवढं जास्त भारी वाटत होतं ना. कितीतरी दिवसांनी मी सनराईज बघितला होता, त्यामुळे खूपच जास्त भारी वाटत होतं, म्हणून शांत उभारून एकटक पाहत बसले होते. नंतर अगोदर सर्व कर्टन्स ओपन केले आणि खिडक्या उघडून ना मस्त हवामध्ये येऊ दिली. आणि लवकर उठल्यामुळे बाकीची पण सर्व कामं लवकर लवकर आवरत होती, त्यामुळे घर अगोदर क्लीन करून घेतलं. आणि त्यानंतर मला हेअर वॉश करायचा होता, म्हणून अगोदर केसांचा गुंता काढून घेतला. आणि त्यानंतर माझं मेन काम राहिलं होतं ते म्हणजे पुस्तक वाचायचं, ते करून घेतलं. त्यानंतर मग आंघोळ करून अगोदर रेडी झाले, अगोदर स्किन केअर करून घेतली. आणि ना आता तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये हा अँगल नेहमीच बघायला भेटणार आहे, कारण आता मिरर मी घेतलाच त्यासाठी आहे. तर आणि इव्हिनिंग होता होता ना मला खूपच जास्त ताप आली होती, मग काय मी हॉस्पिटलला गेले आणि असाच दिवस संपून गेला.